नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चाट पापडी. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी या वाटीने 2 वाटी मैदा घेतलेला आहे. ती छानपैकी आपण चाळून घेऊया. छानपैकी आपला मैदा चाळून झालेला आहे. यामध्ये 1 चम्मच ओवा घालूया आणि चवीनुसार मीठ. यामध्ये अजून एक जिन्नस घालायचा आहे, ते म्हणजे तेल. याच वाटीने पाव वाटी तेल घालणार आहे मी आणि छानपैकी आटा मळून घेणार आहे. पहिलं असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. यानंतर आपण पीठ मळून घेऊया. नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे मी साधं. यानंतर आपण पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. हे बघा, पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजचं मळून घेतलेलं आहे आपण. चला मग बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आपण आता लाटून घेऊया. याला आपल्याला थोडं पण पीठ लावायचं नाही आहे ना तेल लावायचं आहे. तुम्ही तेल लावू शकता, पण पिठाचा वापर अजिबात करायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, इतपत असं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या आपल्या आता पहिली पद्धत, आता दुसऱ्या पद्धतीने सांगणार आहे मी. अशीच आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. इतपत पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. असं झाकणाच्या साहाय्याने अशा गोल गोल अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पापड्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इतपत पातळ अशा, किंवा जाड आल्यास तुम्ही याला लाटूही शकता. अशा प्रकारे आपण सगळ्या प्रकारे बनवून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या पापड्या लाटून घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. आणि तुम्हाला जर वाटलंच कदाचित की ह्या थोड्या जाड्या वाटत आहे तर तुम्ही याला शदरसुद्धा पाडू शकता, जेणेकरून पापड्या एकदम पातळ होतील आणि फुगणार नाहीत. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. आपण बनवायला सुरुवात करूया. छानपैकी अशा गोल्डन फ्राय झालेल्या आहेत पापड्या आपल्या, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपण सगळ्या तळून घेऊया. लो टू मीडियम गॅसवर या पापड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. याला जास्त फुल गॅस लागत नाही आहे. चला मग अशाच प्रकारे आपण सर्व बनवून घेऊया. लवकरात लवकर होणारी घरच्या साहित्यामध्ये आपली चाट पापडी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती क्रंची झालेली आहे आणि कमी तेलकटसुद्धा झालेली आहे. हे बघा, एकदम खुसखुशीत आणि क्रंची झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कळवून सांगा.